श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे नवव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण अष्टमी, सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर. परमपूज्य गुरुदेवांनी दिनांक बावीस दहा एकोणीसशे एकोणनव्वद रोजी श्री ठाणेकरांच्या घरी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ऋषीमुनींच्या की पूर्वीच्या काळामध्ये शिष्य हे गुरूंकडे विद्या शिकण्यासाठी जात असत आणि विद्या शिकल्यानंतर त्याला शिष्य करून घेत असत. आधी त्याला शिष्य करून घेत नसत. आधी तो त्यांच्याकडे विद्यार्थी जीवनात राहत असे आणि विद्यांनी जेव्हा तो पूर्णत्व होतो तेव्हा गुरु त्याला शिष्यत्व देत, म्हणजे शिष्यत्वाचा त्याला अधिकार देत. आणि हा अधिकार आपण प्राप्त करून घेतला पाहिजे. म्हणजे आपल्या गुरूंचा अधिकार काय तो आपल्या लक्षात येईल. कित्येक लोकांच्या अशा भावना असतात की हे आमचे गुरु आहेत, त्यांचा अधिकार मोठा आहे. ज्यांच्या ठिकाणी श्रेष्ठत्व आहे, हे जे गुण आहेत ते असतातच. हे गुण काही बाहेरून आणावे लागत नाहीत, काही नाही, पण शिष्याला त्याचा अनुभव येण्यासाठी शिष्यत्व दिल्यानंतर आपल्या गुरूंचा अधिकार किती मोठा आहे हे लक्षात येतं आणि मगच शिष्यत्व त्याला दिलं जातं. अशी परंपरा तुम्ही लोकांनी इथून पुढे चालवली पाहिजे. मी जरी आज ठाणेकरांच्या घरी बसून बोलत असलो तरी तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला शिष्यत्व मिळालं पाहिजे. तुम्ही याल, नमस्कार कराल, दर्शन घ्याल, मी तुम्हाला मायेनं जवळ करीन, प्रेमानं जवळ करीन, पण अजून तुम्हा कुठल्याही भक्तांना शिष्यत्व आलेलं नाही आणि ते शिष्यत्व येण्यासाठी त्या पावित्र्याची गरज आहे, त्या परंपरेची गरज आहे की खरोखरच ही परंपरा आपण चालवू शकू का, किंवा या परंपरेचं आपल्याला पूर्ण ज्ञान झालेलं आहे का. आणि असं ज्या वेळेला प्राप्त होतं तेव्हा त्या शिष्यांना ते शिष्यत्व दिलं जातं.
वशिष्ठांनी रामचंद्रांना जे शिष्यत्व दिलं ते या पद्धतीनं दिलं की ज्या वेळेला रामचंद्र वशिष्ठांकडे विद्या शिकण्यासाठी म्हणून गेले, वशिष्ठांनी त्यांना संपूर्ण विद्या शिकवली. पण हे विद्येमध्ये पारंगत झाले की नाही हे पाहण्यासाठी विश्वामित्रांची योजना करण्यात आली. आणि विश्वामित्र शेवटी ज्या वेळेला रामचंद्रांना वनवासात घेऊन गेले आणि दैत्यांचा वध करायला लावला, अनेक दैत्य मारले गेले, तेव्हा ते विश्वामित्रांच्या लक्षात आले की यांना जी विद्या दिलेली आहे ती योग्य असून हे शिष्याला पात्र आहेत. आणि मगच वशिष्ठांनी त्यांना शिष्य करून घेतलं. तसंच संदीपनीच्या बाबतीत सुद्धा अशीच घटना आहे. भगवान श्रीकृष्ण हे संदीपनींच्या घरी जेव्हा गेले, त्यांनी संदीपनींची जेवढी सेवा करणं शक्य आहे तेवढी केली. आणि श्रीकृष्णांनी एक दिवस असं सांगितलं आपल्या गुरूंना, देवा आता मला परवानगी द्या. देतो म्हणाले, पण माझी एक विनंती आहे. म्हणाले, मला काहीतरी तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची आहे, तेव्हा मी तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? गुरूंचा अधिकार मोठा, गुरूंच्या ठिकाणी श्रेष्ठत्व मोठं. ते काही बोलले नाहीत. फक्त शिष्यांनी ज्या वेळेला अधिक तो आग्रह धरला तेव्हा सांदीपनींनी श्रीकृष्णांना सांगितलं की माझा मुलगा समुद्राने गिळलेला आहे आणि तो जर तुला मला परत आणून देता आला तर दे. त्यांनी गुरुदक्षिणा म्हणजे अशी रुपया बारा आणे मागितली नाही. भगवान श्रीकृष्ण समुद्रापाशी गेले, समुद्राला प्रार्थना केली की सांदीपनीचा मुलगा जो तू गिळलेला आहेस तो परत आणून दे. पण समुद्र हा त्यावेळेला फार उन्मत्त झालेला होता, तो काही श्रीकृष्णांच्या बोलण्याकडे लक्ष देईना. तेव्हा भगवंतांनी सुदर्शन चक्र घेतलं आणि पाण्यात फेकलं. फेकल्याबरोबर तो समुद्र प्रसन्न झाला आणि त्यांच्याजवळ आला. काय मागायचं म्हणाला, तर संदीपनींचा मुलगा तू गिळलेला आहेस तो मजजवळ परत आणून दे. ताबडतोब समुद्राने श्रीकृष्णांना सांगितलं की तो माझ्या पाण्यामध्ये शंख नावाचा एक प्राणी आहे, त्या प्राण्याने हा तो गिळलेला आहे, मी आणून देतो. ताबडतोब तो शंख बाहेर आला, तो मुलगा मिळाला, तो मुलगा उचलला, त्याने सांदीपनीच्या स्वाधीन केला. सांदीपनींना अतिशय आनंद झाला की माझा मुलगा श्रीकृष्णाने परत आणून दिला. आणि सांदीपनींना त्यांनी प्रार्थना केली आणि सांगितलं की माझं आता मी तुम्हाला गुरुदक्षिणा दिली तेव्हा आता परवानगी द्या. मला यांनी परवानगी दिली. पण शंख नावाचा तो प्राणी होता, त्याने सांगितलं की मी सांदीपनीचा मुलगा गिळला, तू माझ्याकडून घेतला, तो सांदीपनींना तू परत दिला, आता माझा उद्धार कर. तू जर माझा उद्धार केला नाहीस तर लोक माझ्याकडे वेड्या वाकड्या दृष्टीने पाहतील की हाच तो बदमाश आहे. मग तो शंख भगवंतांनी हातात घेतला. त्यांच्या हातामध्ये जो शंख आहे भगवान श्रीकृष्णांचा तो शंख तो शंख आहे. तेव्हा भगवंताचं हे लक्षण आहे की कुठल्याही काळामध्ये कुठलीही घटना घडली तर त्याला साक्षी तो असतो.
आज सुद्धा मी इथे येऊन तुमच्याशी बोलतो, याला सुद्धा साक्ष तो आहे. तो साक्षी असल्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही. तेव्हा या प्रत्येक घटना या गुरुपरंपरेत अशा असतात, तेव्हा आपला भाव अतिशय उत्तम असणं आवश्यक आहे. आपल्या श्रद्धेला कुठेही संशय येता कामा नये. आपल्या श्रद्धेमध्ये कुठेही अपुरेपणा असता कामा नये. आणि हा अपुरेपणा तुमच्या अंगी असेलच तर तुम्ही तो काढून टाका. काही दोष असे आहेत की ते तुम्ही काढून टाकले पाहिजेत. काही दोष असे आहेत की आमच्या संगतीने आपोआप जातात. तेव्हा दर्शनाची अभिलाषा धरणं, दोन शब्द ऐकणं, त्यांची सेवा करणं ही शिष्यांची परंपरा आहे आणि ही परंपरा चालवण्यास तुम्ही सर्व लोक तयार व्हा. ज्या ज्या वेळेला तुमच्या अंतःकरणात गुरूंविषयी प्रेम उत्पन्न होईल, आनंद उत्पन्न होईल, त्यावेळेला या गुरुमूर्ती हजर असतात. त्यांनी काही शरीरानेच तिथं आलं पाहिजे असं काही नसतं. तुम्ही जरा त्यांचं नुसतं नाव घेतलं तरी ते हजर असतात. याला दत्त म्हणतात की दत्त म्हणताच तो हजर राहतो. दत्त या शब्दाचा अर्थ तात्काळ उभा राहणारा, तात्काळ कृपा करणारा. दत्त या शब्दाचा अर्थ हा आहे. तेव्हा तुम्हाला तुमच्या गुरूंबद्दल अशी भावना असू द्या, नुसते आम्ही जातो, सेवा करतो, त्यांची कृपा आहे, त्यांचा कृपाप्रसाद आमच्यावर आहे, तो आहे यात शंका नाही. कृपाप्रसाद हा सर्वांवर असतो, पण त्यातल्या त्यात विशेषत्वाने आपण शिष्य जेव्हा होऊ त्या वेळेलाच आपल्या गुरूंचा साक्षात्कार आपल्याला होतो आणि तो साक्षात्कार तुमच्या आयुष्याला पुरतो. आणि तुम्हाला शिष्यत्व जर आलं तर तुम्ही या जन्ममरणातून मुक्त व्हाल, असा माझा आशीर्वाद आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.